तर आम्ही आता झुलाघाटवरून आलेलो आहोत. झुलाघाट कसा वाटला? खूप छान असा आहे व्ह्यू आणि पाण्याचा स्पीड तर बापरे एवढं आहे ना, कोणी पडलं ना तर काही पडलं तरी भेटू शकत नाही. आता म्हणजे आतमध्ये ना असे भवरे येत आहेत पाण्यामध्ये. एका साईडनंतर ना सरळ चाललेलं आहे आणि एका साईडनं अपोजिट पाणी चाललेलं आहे, उलटं फिरत होतं म्हणजे एवढा स्पीड आहे पाण्याचा. आणि झुलाघाटच्या अपोजिट साईडला आहे नेपाळ बाउंड्री. तर नेपाळमध्ये आम्ही गेलो होतो, तिथे मार्केट आहे फेमस आणि एक त्रिमूर्ती माताचं मंदिर फेमस आहे. तर तिकडे जायला काही आम्हाला भेटलं नाही, कारण खूप लेट झालं. आम्हाला तिथे पोचता पोचता 4 वाजले होते आणि तिथून आम्हाला जायला जवळजवळ काहीतरी अर्धा तास लागणार होता मार्केटला आणि मंदिर बघायला. तर मग तिकडनं येऊन फिरून येईपर्यंत तर खूप लेट होणार होता. पण आता आम्ही आलो आहोत मंदिर पाहायला आणि इकडे माझ्या मागे पाहू शकता केवढी मोठी नदी आहे. आवाज तर येत असेल, पाहू शकता किती स्पीडने वाहते आहे. आणि इथे शंकराचं मंदिर आहे आणि इथे फुलाची झाडं आहेत, जांभळं पण खूप लागलेली आहे. तुम्हाला मध्ये रस्त्यात मी दाखवेनच जांभळांची झाडं किती भरलेली आहेत ती. आणि जो टाकला आपल्याकडे भेटतो पावसाळ्यामध्ये तोही टाकला इथे आहे. तुम्हाला मी नंतर दाखवतेच, जेव्हा मी उतरून दाखवते, कारण रस्त्यामध्ये आहे तो टाकला. मध्ये एक दिसला टाकलीन, पण टाकलीन खात नाही, टाकला जो आहे तो आपल्याकडे खातात. तर इथे खूप झाडं आहेत, आपल्यासारखीच आहे सेम. खूप छान वाटलं आणि पाहू शकता एरिया तुम्ही पाहून किती छान वाटत असेल, तुम्ही विचार करू शकता. जानू पण झोपली आहे, जानू मस्त गाडीवर झोपा काढत आहे आणि सानू गेलेली आहे मंदिरामध्ये. मी जानू झोपली म्हणून मी जानूला घेऊन इथे बसलेली आहे आणि माझ्या मागे पाहू शकता काम चालू आहे. आणि कसं आहे बघा, नदीच्या शेजारीच मंदिर आहे. आता किती सीन छान आहे.
ओ. जांभळाचं झाड आहे समोर. सो गई. गाईस, ही बघा, किती छान झाडं वाटतात पहा. मदर प्लांट असतो ना, तशी झाडं आहेत. आणि बघा, त्याच्यावर छोटे छोटे बेबी झालेले आहेत. हो गाईज, रस्त्यात बघा जांभळाचं झाड लागलेलं आहे आणि केवढी जांभळं भरलेली आहेत. कुठून काढाल, चढायला जागा. आणि ही बघा, हा हा दगडात पाडू शकते. खाली बघा केवढी पडलेली आहेत. मी तुम्हाला बोललेल ना, ही बघा गाईज, जांभळं बघा. गावाला नाही जायला भेटला, पण पिथोरागडमध्ये पण आम्हाला जांभळं खायला भेटली, पाहू शकता तुम्ही.
गाईज, पाहू शकता, हे बघा, जांभळं भरून आणलेली, बॉटलमध्ये भरून आणलेली. आणि हे बघा, आता निघत नाहीत.
निघत.
अर्धी भरलेली आहे.
मस्त लागतात जांभूळ.
काहीच पडत नाहीत, पाहू शकता. जास्त हलवून हलवून नरम होते, म्हणून मग मी आता तिला कापते बॉटलला.
क्योंकि हे निघत नाही. पकडत आहे. हे बघा गाईस. वाव! जमली.
ही पाहू शकता.
किती छान आहे. वाव!
पाहू शकता गाईस, एवढी जांभळं आम्ही वेटलून घेऊन आलेलो आहोत. बघा कसली भारी वाटतात. गाईज, कसली भारी दिसतात ना. कोकणात नाही गेलो सुट्टीला, पण तरी पण पहाडी जांभळं आम्हाला खायला भेटले, म्हणजे आपल्यासारखीच आहेत. सांड पाडतेच बघ. तर आता आम्ही, ते पाडलेलं उचल पहिले. आम्ही घरातून 2 वाजता निघालो होतो आणि आता 7 वाजलेले आहेत. तुम्हाला झुला घाट कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप छान व्ह्यू होतं आणि ते डोंगर वर खाली असे. आणि आम्हाला एक असं झालं की आम्हाला माहिती नव्हतं, आम्ही पहिल्यांदाच असं गेलो होतो आणि कोणी सांगितलंही नव्हतं. त्यामुळे खूप प्रॉब्लेम झालं, कारण आम्ही लेट गेल्याने तिकडे नेपाळचं मार्केट आणि जे त्रिमूर्ती मंदिर आहे ते पाहायला भेटलं नाही आम्हाला. आम्ही झुलाघाट फिरलो आणि फक्त आलो आणि तिथून आम्ही गेलो शिवमंदिरात, तेही तुम्ही पाहिलंच असणार. तर चला, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. माझा जर ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. या जांभळं खायला.